ऐका मला मी माझी भूमिका मांडतो विरोधकांनी काय त्याच्यावर टीका करावी तो त्यांचा अधिकार आहे तो संविधानाने दिलेला आहे लोकशाहीमध्ये आहे त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्याबद्दल काय मी जे काही आहे ती वस्तुस्थिती सांगतो ह्याच्या उपर आरोप प्रत्यारोप तर त्या ठिकाणी होणार मी आरोप प्रत्यारोपाला महत्त्व देत नाही मी विकास कामाला महत्त्व देतो आत्ता देखील तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल सकाळचं माझं तिकडं परतूडचं भाषण ऐकलं असेल आम्हाला विकास करायचा आहे आम्हाला त्या भागातले प्रश्न सोडवायचे आणि केंद्राचा निधी असेल राज्याचा निधी असेल त्या शहराच्यामध्ये जे काही मूलभूत गरजा असतील त्या पूर्णत्वाला न्यायच्या आणि त्या नेत असताना सर्वांना बरोबर घेऊन जायचं विकास हेच आमचा अजेंडा आहे विकास हे आमचा मतदारांना धमकावलं असं तुमचं म्हणणं आम्ही कशाबद्दल धमकावलं मत मत देण्यासाठी कशाला धमकावलं अहो आता सगळेजण तुम्ही बघताय ना, दो मा, मा, मा ना देश पाचव्याच्या निवडणुका प्रत्येकजण सांगतात आमचं सरकार आलं बिहारमध्ये तर तुम्हाला आठवत असेल तेजस्वीने तर सांगितलेलं होतं की आमचं सरकार उद्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक सरकारी नोकरी देतो म्हणले होते ना म्हणले होते का नव्हते प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे ना गुणाचं म्हणण्याला महत्त्व द्यायचं आणि कुणाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवायचा जनता ठरवत असते जनता शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे ती त्या ठिकाणी मतदान करत असते बिनविरोध जे आलेले आहे ते भाजपला सेटलमेंट करून पैशाची देवाणघेवाण करून बिन बिनविरोध आलेले मी आपल्याला सांगतो आपल्या एक मराठीमध्ये म्हण आहे नास्ताई नांगेण त्याच्यामध्ये बिनविरोध आलेले आहेत याचा अर्थ तिथं समोरच्या बाजूने कुणी फॉर्म भरले नसतील असं कुणी दाखवावं की कुठं दमदाटी झाली फॉर्म भरून दिला नाही असं नाही त्याच्यामध्ये आता लोकांच्या समोर काय सांगायचं अरे तुम्हाला उमेदवार देखील समोर देता येत नाही ते बिनविरोध आता काल माझ्या वारामोर तिथं आठ जागा राष्ट्रवादीच्या बिनविरोध आल्या म्हणजे काय आम्ही तिथं दमदाटी केली नाही बरं महायुती बऱ्याच ठिकाणी झालेली नाही यामध्ये जिथं शक्य असेल तिथं आम्ही महायुती केलेली आहे आता काय झालं आहे नऊ ते, ते दहा वर्षांनी हो निवडणूक आहे दोन हजार सतरा ते आता दोन हजार सव्वीसमध्ये ही बॉडी आली समजायचं नऊ वर्षं पूर्ण झाली ना नऊ वर्षामध्ये जुन्यांना वाटतं आता शेवटची आपल्याला संधी द्यावी नव्यांना वाटतं आम्ही किती दिवस थांबायचं त्यांना वाटतं की ह्या वेळेस आम्हाला संधी द्यावी आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर सगळीकडंच त्या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या आहे आम्ही जेवढा त्याच्यामध्ये समंजस भूमिका घेता येईल तेवढी तिन्ही पक्षांनी घेतली परंतु काही काही ठिकाणी नाही एकोपा झाला तिथं आम्ही आता लढतो त्यानंतर एकदा आम्ही केलं